गाजर केक स्पॉन्जी एक नंबर झाला. एकदा ट्राय नक्की करून बघा. काय केले माहिती आहे, पुदिना पुदिनाची पावडर बनवण्यासाठी एक पानाने सोडून घेतलाय. पीठ असेल ना तिथे ठेवून घ्यायचं. मी हा गॅसचे इथे साईडला ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून हे सुकेल आणि नंतर ह्याची पावडर बनेल. नंतर थोडे सुकले ना की नंतर उन्हामध्ये सुकत लावायचं आहे, मग पटकन सुकून होते. आणि नंतर एकदम कडक झाली की पावडर बनवून घ्यायची. हाताने आपण अशी चुरली ना, नंतर दाखवेन, ज्यावेळी सुकेल ना त्यावेळी अशी चुरली ना तरी पण पावडर बनते. तर मी हे साईडला ठेवते, पुदिना पावडर नंतर बनवेन. आता केक बनवून घे बाउल घ्यायचा आहे कोणताही, एक चमचा ऑइल, शुगर पावडर म्हणजे साखरेची पावडर तयार करून घेतले वन बाय फोर कप. आणि यामध्ये दालचिनी पावडर मिक्स करून घेत, म्हणजे वन बाय फोर टीस्पून शिवाय कमी, बाय फोर टीस्पूनचा हाफ टीस्पून. व्हाईट व्हिनेगर थोडा जास्त नाही, one by four teaspoon. Two pinch salt, salt एवढाच मिक्स करून घ्यायचा आहे, जास्त नाही. दही नाही मिक्स केलेला, मी दह्याचा केक खूप वेळा दाखवलेला आहे. साखर मेल्ट होण्यासाठी थोडाच पाणी, जास्त नाही. साखर मेल्ट होण्यासाठी थोडाच पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये मी दूध मिक्स करून घेणार आहे. चांगला फेटून घ्यायचा आहे. कोवले कोवले गाजर आहेत ना ते मी घेतलेले आहे. मोठ्या खिसणीने नाही खिसून घ्यायचं, बारीक खिसणीने खिसून घेते. बारीक खिसून घ्याल ना तेवढे छान करता येईल केकमध्ये. आता हा मिक्स करून घ्यायचा आहे. मी अडीचच घेतला आहे गाजर, यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी साखर थोडी वाढून घेतली आहे, कारण की गाजर ही यामध्ये मिक्स केला आहे ना. कोणताही आवडीचा फ्लेवर मिक्स करून घ्यायचा आहे. घ्यायचा आहे दोन तीन ड्रॉप मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये दूधही मिक्स करून घेते. वन बाय टू कप दूध हे आहे ना तीही मिक्स करून घेते. आणि आता तुम्ही म्हणाले यामध्ये व्हिनेगर टाकल्या आणि दूध टाकल्या, फाटेल नाही का? नाही, असं काही होणार नाही. आपण दही पण मिक्स करतो ना त्यावेळी याच्यामध्ये फ्लफीनेस येतोय, छान असं केक तयार होतोय. एक कप एक कप गव्हाचा पीठ, मी गव्हाचा पीठ मिक्स करून घेते, मैदा नाही मिक्स करून घेत. One by two teaspoon baking powder, one by four teaspoon baking soda. हे एक लक्षात कायमचं ठेवा, ज्यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर मिक्स करायचं असेल आणि गव्हाचा पीठ नाही तर मैद्याचं पीठ जरी मिक्स करायचं असेल, चालवून घ्यायचं आहे बेकिंग सोडा बेकिंग पावडर. आता यामध्ये अजून दूध लागेल, यामध्ये थोडासा अजून दूध मिक्स करून घेते.
जास्तही पातळ नाही करून घ्यायचा आणि जास्तही जाडही करून घ्यायचं नाही. यामध्ये आपण गाजर मिक्स केलेलं असल्यामुळे जास्तही जाडही ठेवायचं नाही आहे बॅटर आणि जास्त पातळही जास्त पातळही नाही ठेवायचं आहे. यामध्ये गाजर मिक्स केलेले असल्यामुळे बॅटर एकदम पातळही नाही ठेवायचं आणि एकदम जाडही नाही ठेवायचं. याप्रमाणे बॅटर ठेवायचं आहे. रिबिनीसारखं पडायला पाहिजे बॅटर, याप्रमाणे बॅटर ठेवून घ्यायचं आहे. आज मी यामध्ये केक बनवून घेते. हा बाउलमध्ये बनवून घेते केक. ऑइल ग्रीस करून घ्यायचं आहे आणि हा मी केलीचा पान ठेवलेला आहे खाली, फक्त बुडालाच ठेवलेला आहे. बुडाला मी केलीचा पान लावून घेतलेला आहे आणि ऑइल ग्रीस करून घेतलेला आहे आणि थोडी डस्टिंग शुगर पावडर, जेणेकरून चिपकायला नको आणि काही फॉल्ट नको होण्यासाठी. काही होणार नाही आहे तेल ऑइल ग्रीस केल्यानंतर. बॅटर पोर करून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवायचं, केक बनवायचं झालं ना तर असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे. वरून गार्निशिंग कोणतेही आवडीचे नट्स, वरून क्रश करून घेतलेले ड्रायफ्रूट. पहिल्यांदा कुकर गरम करून घेतला आहे आणि ह्याच्यामधली जी वायर आहे ती काढून घेतलेली आहे. मी स्टीलचा घेतलेला आहे बेक करण्यासाठी टीन, आणि लीड लावून घ्यायची आहे. कुकराची सिटी आहे ना ही काढूही शकता, पण मी काढत नाही आहे, तसंच ठेवलं आहे. टिका लावून घेतलेली आहे माहिती आहे, कारण की केकमध्ये गाजरही मिक्स करून घेतलेला आहे. त्याची फ्लेम मिडियमवर ठेवून तीस मिनटं बेक करून घेतलेला आहे. चेक करून बघते की झाले की नाही ते. झाले परफेक्टली. काढून घ्यायचं आहे. ओ my God. खाली उतरून थंड करून घ्यायचं आहे आणि मग साईडच्या कडा रिमूव्ह करून घ्यायचे आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. कूल झाला आहे, थंड झाला आहे, थंड झाला आहे, रिमूव्ह करून घ्यायचं आहे. आणि मी म्हणजे ज्या टीनमध्ये करतात ना त्यामध्ये नाही केक बनवून घेतला आहे, स्टीलच्या याच्यामध्ये बनवून घेतला आहे. आता बघते परफेक्टली झाले की नाही ते. टीन अलगच काढून घ्यायचं आहे. बघ परफेक्टली झालं आहे. एक नंबर स्पॉन्जी, जबरदस्त, एक नंबर स्पॉन्जी झाला आहे, सॉलिड. बाहेरून आपण केक आणतो ना त्यामध्येही व्हिनेगर टाकतात, म्हणून मी यामध्ये व्हिनेगर टाकला. थोडाच टाकायचा असं जास्त नाही. आणि त्यामध्ये जर व्हिनेगर टाकून जरी दही मिक्स केलात ना तरी एक नंबर केक होईल, बाहेरून जसं आणतो त्याप्रमाणे. गाजरवाला केक. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका ना. आहे व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका.
या केकमध्ये मी शुगर मिक्स केले, तुम्ही जागरी पावडरही मिक्स करू शकता.
स्पॉन्जी पाहू शकता, एक नंबर झाला आहे. एकदा ट्राय नक्की करून बघा.